शिवाजीनं वाघ फाडला होता, येड्या वाघ संभाजीनं. वाघ म्हणजे आपले वाघ नाही, आपले पाचच्या पुढं वाघ. 9 वाजता पडला होताना झाला चित्ता. मग 2015ला खटोड प्रतिष्ठानच्या 12व्या वर्षाच्या कीर्तनात पोरानं ठरलं, काहीतरी व्यवसाय केलाच, काहीतरी व्यवसाय काही करा, पैसा कमवा, दुनिया मरू दे तिकडे. म्हणून मी तुम्हाला सांगितलं तिघांचा धोका आहे. आणि आईबाप घरात ठेवा. आम्हाला देवाचं सुख का मिळत नाही? इथं आपण 1.5 तासापूर्वी होतो. तुमच्या डोक्यातूनच गेलं सगळं. 1.5 तासापूर्वी माझ्या तोंडातलं वाक्य असं होतं की आम्हाला नामाची आवड का लागत नाही? याचं कारण मित्र, पाहुणे रावळे आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट मागच्या जन्मीचं पाप. आता नोकऱ्या करू नका. नोकरी हा ॲटम तुम्ही जवळजवळ काढूनच टाका, काही त्यात मजा राहिली नाही. आता 7 लाख भरा आणि 700 रुपये पगार घ्या, त्याच्यापेक्षा 50चा वस्तारा घ्या आणि म्हशी मात्र 300 रुपये म्हशी. दिवसभर 2 भेटले, 200-300 रुपये, झोप लिंबा खाली. एक तर खरं सांगू पोरांनो, आपल्याला आयुष्य झालंय कमी. म्हणजे बाबा आपण आता 35ला सर्व्हिस लागून पुढे 40 वर्ष करू हे दिवस. आता पूर्वी पोरांनो 10वीवर डीएड होतं, 10वीवर 10वी झाला की मुलगा डीएड व्हायचा, आणि तो डीएड झाल्यामुळे तो 18व्या वर्षी डीएड सुटायचा. 18 वर्षी म्हणजे तो पोरगा साधारणपणे 18-19ला सर्व्हिसला नाही, अहो 19ला सर्व्हिसला म्हणजे त्याची 45 वर्ष सर्व्हिस व्हायची मला, 30, 40, 45 त्याच्या जगण्याला थोडा स्टंट होता. ते नंतर डीएड 12वीवर गेलं, म्हणजे ते पोरगा 20ला सर्व्हिसला लागायचं समजा. आता डीएडच बंद झालं. काय नाही राहिलं ना आता. आणि आता आपण शिकणार का पोरांनो? 23ला BA होणार आपण, 23. 2 वर्ष गावात राहिला 25, 2 वर्षानं BEd झाला 27, 3 वर्षांनी जॉईन झाला 30, 5 वर्षानं फिट झाला 35, 5 वर्षानं पगार मंजूर झाला 40, 5 वर्षानं हातात मिळाला 45, 50ला मिळाला ना तू बांगल्यात झोपतो का? आता हे सर्व्हिसवाले म्हणते आम्ही पैसे कमवले. काय कमवलं तू? 58ला रिटायर झाला, 58ला बंगल्याला कुदळी आहे, रिटायर झाले, 60ला बंगला पुरा झाला, 62ला वास्तुशांती झाली, आणि 63ला येतं वर्ष श्राद्ध आलं, हे बंगल्यात झोपलंच नाही. आणि माणसं म्हणते का, अहो आमचे आईबाप आमचा शेतकऱ्याचा बाप धोत्रावाला होता, पण कौलाचं घरही बांधलं, 3 पोरींचे लग्नही केले, 2 पोरांच्या शाळाही केल्या, रुपया कर्जही नाही, गुंठा विकलाही नाही.
अंगठे बहादर बाप होता महाराज, अंगठे बहादर गडी. हो, धोतर दाढीला साबण नाही, अंगठे बहादर गडी. पण गुरुजीला भेटला तर सांगायचा, पोऱ्या मेला तरी चालेल पण हाई काही करायची. आणि आम्ही अडीच शाळेत घातलंय. क्रांती करायची आम्हाला, क्रांती. काय क्रांती करायला निघलं? अरे 2.5 वर्षाचं पोर कोण शाळेत घालेलं काय आखली आहे का नाही काय? त्याला चड्डी नेसता येईन, बुट नेसता येईन, काय पुढं व्हायचं? ते जगणारच नाही ना. असं चालत ते दप्तरानं. माझं होतं इंग्लिश मिडियमला, मी काढून घेतलं माझं. मग आपल्याला एकच कुठं झटे करीत बसलं. ते असं चालायचं. 9 वय आहे त्याला पहिलीला. मी म्हणलो नको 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 नको, तू नाही शिकला तरी चालन, पण ते गेला मधीच, म्हणजे परत होणारही नाही, म्हणजे ते झटेच ना. त्याच्यापेक्षा भाऊ, त्याच्यापेक्षा 2 in 1 मस्तपैकी शिमीला जाय, दोन्ही गोष्टी फायद्याच्या ठरतात. इंग्रजी जमल, मराठी थोडस कमी जास्त होईल तो भाग.